नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडे ration card असेल तर आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामध्ये केशरी व पिवळे रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या संदर्भातील शासनाने एक जी आरसुद्धा निर्गमित केला आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जी आर असा आहे, लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्यातील पात्र शिधापत्रिका धारकांना सन दोन हजार चोवीसच्या gudhipadbaa डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इत्यादी सणानिमित्त anandacha shidha वितरित करण्याबाबतचा दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती जिल्ह्यातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा आत शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शिधापत्रिका धारकांना सणासुदीच्या काळात सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, सन दोन हजार तेवीसच्या gudhipadbaa डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इत्यादी गौरी गणपती उत्सव, दिवाळी सणानिमित्त प्रत्येकी एक किलो या परि परिणाम रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या परि परिणामात खाद्यतेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला एक संच, ज्यालाच anandacha shidha शंभर रुपये प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्यात आला आहे. सद्यस्थितीत राज्यात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त anandacha shidaचे वितरण सध्या सुरू आहे. त्याच धर्तीवर दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार शिधापत्रिका धारकांना सन दोन हजार चोवीसच्या gudhipadbaa डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इत्यादी सणानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला anandacha shidha ई पॉस प्रणालीद्वारे शंभर रुपये प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढील प्रम प्रमाणे निर्णय हा घेण्यात आलेला आहे. यामध्ये लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा आत शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दरा दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी अशा एकूण एक कोटी एकोणसत्तर लाख चोवीस हजार सहाशे छत्तीस शिधा शिधापत्रिका धारकांना आगामी gudhipadbaa डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इत्यादी सणानिमित्त एक किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधाजिन्ह समाविष्ट असलेल्या शिधाचिन्ह संच म्हणजे ज्याला आनंदाचा शिधा असे म्हणतो हा देण्यात येणार आहे.